नमस्कार मित्रांनो, आज आपण पार्ट ऑफ स्पीचमधील सर्वात पहिला प्रकार म्हणजेच नाम हे बघणार आहोत. तर नामाची व्याख्या सांगायची म्हणलं तर कोणत्याही व्यक्तीचे, प्राण्याचे, ठिकाणाचे, वस्तूचे, पदार्थाचे किंवा कल्पनेचे, भावनेचे, गुणाचे किंवा इतर कशाचेही नाव सांगणाऱ्या शब्दाला नाम असे म्हणतात. परत एकदा सांगते, कोणत्याही व्यक्तीचे, प्राण्याचे, ठिकाणाचे, वस्तूचे, पदार्थाचे, कल्पनेचे, भावनेचे, गुणाचे किंवा इतर कशाचेही नाव सांगणाऱ्या शब्दाला नाम असे म्हणतात. ज्या वस्तू किंवा पदार्थ आपण प्रत्यक्ष पाहू शकतो, ज्यांना आपण स्पर्श करू शकतो किंवा ज्यांची आपण कल्पना करू शकतो किंवा जाणू शकतो, अशा सर्व वस्तू किंवा पदार्थ नाम या शब्दाच्या सल संकल्पनेमध्ये येतात. आता उदाहरण सांगायचं म्हणलं तर श्याम आहे, पुणे आहे, बॉय आहे, राधा आहे, बुक आहे, शौर्य आहे, मिल्क, क्लास, काइंडनेस, चाइल्डहुड असे नामाचे प्रकार. नामाचे मुख्य पाच प्रकार आहेत. त्यामधील पहिला प्रकार आहे विशेष नाम म्हणजे प्रॉपर नाऊन, दुसरा आहे सामान्य नाम म्हणजे कॉमन नाऊन, तिसरा आहे समुदायवाचक नाव म्हणजे कलेक्टिव्ह नाऊन, चौथा आहे पदार्थवाचक नाम म्हणजे मटेरियल नाऊन आणि पाचवा आहे भाववाचक नाम म्हणजे अबस्ट्रॅक्ट नाऊन. आता सर्वात पहिला प्रकार बघू आपण विशेष नाम. पहिला प्रकार पाहू विशेष नाम. आता विशेष नामाची व्याख्या सांगायची म्हणलं तर एखाद्या विशिष्ट व्यक्तीच्या, ठिकाणाच्या, प्राण्याच्या, देशाच्या, नदीच्या, पर्वताच्या किंवा वस्तूच्या नावाला विशेष नाम असे म्हणतात. उदाहरण सांगायचं म्हणलं तर Mumbai, Mumbai, India, Japan, Sunday, May, Diwali किंवा गंगा.
एखाद्या विशिष्ट व्यक्तीच्या, ठिकाणाच्या, प्राण्याच्या, देशाच्या, नदीच्या किंवा पर्वताच्या किंवा वस्तूच्या नावाला विशेष नाम असे म्हणतात. विशेष नामाचे आद्याक्षर नेहमी मोठ्या लिपीत वापरावे, म्हणजेच कॅपिटल लिपीमध्ये लिहावे. विशेष नामाच्या शेवटी येणारे ए हे मुळाक्षर कधी वापरतात तर कधी वापरत नाहीत हे बघूत आपण. तर सांगायचं म्हणलं तर राम आणि रामा. शक्यतो एकदा वापरलेले विशेष नामाचे स्पेलिंग शेवटपर्यंत तसेच वापरावे, म्हणजे गोंधळ होणार नाही. कधी कधी आपण कसं करतो, सीता असं लिहितो तर कधी सीता असं लिहितो, म्हणजे असं शक्यतो असं आपण लिहू नये. काही विशेष नामाचे स्पेलिंग स्वतंत्रपणे वेगळेच असते. अशा प्रकारचे स्पेलिंग पाठ करणेच अधिक योग्य असते. विशेष नामापूर्वी उपपद ए, एन किंवा द वापरत नाहीत, परंतु जर विशेष नामापूर्वी द हे उपपद वापरलेले असेल तर त्या नामाचा विशेष नामाचा अर्थ नेहमीपेक्षा वेगळा असतो. म्हणजेच अशी विविध नामे सामान्य नाम किंवा विशेषण किंवा इतर वेगळ्या अर्थाने वापरलेली असतात. आता दुसरा प्रकार पाहूत आपण. दुसरा प्रकार आहे सामान्य नाम. दुसरा प्रकार आपला आहे सामान्य नाम, कॉमन नाउन. एकाच प्रकारच्या सर्व व्यक्तींना, प्राण्यांना, वस्तूंना, ठिकाणे किंवा पदार्थ यांना सर्वसामान्यपणे जे नाव असते किंवा त्यांच्यासाठी जो शब्द वापरतात त्यास सामान्य नाम असे म्हणतात. लक्षात घ्या, एकाच प्रकारच्या सर्व व्यक्तींना, प्राण्यांना, वस्तूंना, ठिकाणांना किंवा पदार्थ यांना सर्वसामान्यपणे जे नाव असते किंवा ज्यांच्यासाठी त्यांच्यासाठी जो शब्द वापरतात त्यास सामान्य नाम असे म्हणतात. म्हणजेच त्या विशिष्ट वर्गाच्या व्यक्ती किंवा वस्तू यांचा सामान्य नामाच्या संकल्पनेमध्ये समावेश होतो. उदाहरणामध्ये बॉय, Girl, book, man, cow, river, village, flower असं. सामान्य नामांच्या एकवचनी रूपापूर्वी ए, ॲन, the यापैकी उपपदाचा वापर आवश्यक आहे. बघा, आपला <clears throat> पहिला जो प्रकार होता त्याच्यामध्ये उपपद, विशेष नामाच्या अगोदर उपपद आपण वापरत नव्हतो, पण सामान्य नामाच्या अगोदर उपपद वापरायचं आवश्यक आहे. जसं की a pen, a pen, an egg किंवा the table. उदाहरणार्थ सांगत आहे. काही विशेष नामे देखील सामान्य नामासारखी वापरली जातात. आता आपला तिसरा प्रकार आहे, तिसरा प्रकार आहे समुदायवाचक नाम. समुदायवाचक नाम म्हणजेच कलेक्टिव्ह नाऊन. Collective noun एकाच जातीच्या किंवा समान असणाऱ्या अनेक व्यक्ती किंवा वस्तू यांच्या समुदायाचा एकत्रित उल्लेख ज्या एकाच शब्दाने केला जातो त्या समुदायवाचक नाम असे म्हणतात. परत एकदा व्याख्या बघा. एकाच जातीच्या किंवा समान असणाऱ्या अनेक व्यक्ती एकाच जातीच्या किंवा समान असणाऱ्या अनेक व्यक्ती किंवा वस्तू यांच्या समुदायाचा एकत्रित उल्लेख ज्या एकाच शब्दाने केला जातो त्या समुदायवाचक किंवा आपण समुच्चय बोधक नाम असेही म्हणू शकतो. उदाहरणार्थ क्रोड आहे. उदाहरणार्थ क्रोड म्हणजेच लोकांचा समुदाय. आणखी काय उदाहरणे बघायचे म्हणले तर class, team, family, people, bunch, army असं की याच्यामध्ये एका जातीच्या समान असणाऱ्या अनेक वस्तू, व्यक्ती यांचा एकत्रित उल्लेख होत असतो. जसं की आपण टीम पाहिलं तर टीममध्ये ए दोन असू शकतात किंवा बारा पण असू शकतात. जसं की आर्मी आहे, आर्मीमध्ये एक पण असू शकतो आणि खूप जास्त पण असू शकतात. समुदायवाचक नाम हे सामान्यतः एकवचनीच वापरतात. त्यावेळी संपूर्ण समुदाय अशा त्याचा म्हणजे अर्थ होतो की संपूर्ण समुदाय. दुसरा पॉईंट सांगायचं म्हणलं तर सामान्यतः अशा नामांचे क्रियापद एकवचनीच असते. तिसरा पॉईंट सांगायचा म्हणला तर एकवचनी नामाच्या पूर्वी उपपद येणारच. त्याच्यानंतर सांगायचं म्हणलं तर परंतु काही समुच्चयवाचक नामे नेहमीच अनेक वचनी वापरले जातात. उदाहरणार्थ काही आहेत कॅटल, पीपल, पोएट्री. हे काही समुच्चयवाचक नामे नेहमी अनेक वचनी वापरले जातात. त्याच्याशिवाय समुच्चयवाचक नाम हे सामान्यतः एकवचनीच असते. चौथा प्रकार सांगायचा नामाचा चौथा प्रकार आहे आपला पदार्थवाचक नाम म्हणजेच मटेरियल नाऊन. याची व्याख्या सांगायची म्हणजे तर ज्या मूळ पदार्थापासून किंवा द्रव्यापासून इतर विविध वस्तू किंवा पदार्थ बनविल्या जातात व सामान्यतः जे पदार्थ संख्येच्या स्वरूपात मोजता येत नाहीत अशा मूळ पदार्थाच्या किंवा द्रव्याच्या नामास पदार्थवाचक नाम असे म्हणतात. परत एकदा डेफिनेशन आहे का, ज्या मूळ पदार्थापासून किंवा द्रव्यापासून इतर विविध वस्तू किंवा पदार्थ बनविल्या जातात व सामान्यतः जे पदार्थ संख्येच्या स्वरूपात मोजता येत नाहीत अशा मूळ पदार्थांच्या किंवा द्रव्याच्या नावास पदार्थवाचक नाम असे म्हणतात. तर उदाहरणामध्ये वॉटर, Gold, oil, gas, wood, air, ink, tea, toothpaste हे त्याचे उदाहरणे आहेत. पदार्थवाचक नामे मोजता न येणारी नामे आहेत. एक, दोन, तीन अशा संख्यांनी ती मोजता येत नाहीत. पदार्थवाचक नामापूर्वी ए किंवा ॲन ही उपपदे वापरत नाहीत, परंतु द हे उपपद कधी कधी येते. या नामांच्या एकवचनी रूपांपूर्वी सम, एनी, मोर अशा प्रकारचे परिमाणदर्शक शब्द वापरले जातात. उदाहरणार्थ some milk, some milk, more money आणि इनफ टाइम. मात्र परिमाणाची साधने वापरून या नामांचा मोजता येणाऱ्या नामासारखा उपयोग करता येतो. उदाहरणार्थ अ कप ऑफ टी किंवा a glass of water, a bottle of ink. म्हणजे परिमाणाची साधने वापरून या नामांचा मोजता येणाऱ्या नामासारखा उपयोग करता येतो. पदार्थवाचक नामाचे अनेक वचन होत नाही. काही पदार्थवाचक नामे सामान्य नामे म्हणून वापरली जातात, मात्र त्यावेळी त्यांचा अर्थ वेगळाच असतो. शेवटचा आपला प्रकार आहे, लास्ट आहे पाचवा, भाववाचक नाम. म्हणजेच त्याला आपण अबस्ट्रॅक्ट नाऊन असं म्हणू शकतो.
त्याची व्याख्या सांगायची म्हणलं तर जिला आपण पाहू शकत नाही किंवा स्पर्श करू शकत नाही, परंतु केवळ मनाने कल्पना करू शकतो, विचार करू शकतो आणि जाणू शकतो, अशा स्थितीच्या, वृत्तीच्या, गुणाच्या, भावनेच्या, कल्पनेच्या, क्रियेच्या किंवा विचार पद्धतीच्या नावास भाववाचक नाम असे म्हणतात. परत एकदा, जिला आपण पाहू शकत नाही किंवा स्पर्श करू शकत नाही, परंतु केवळ मनाने कल्पना करू शकतो, विचार करू शकतो किंवा जाणू शकतो, अशा स्थितीच्या, वृत्तीच्या, गुणाच्या, भावनेच्या, कल्पनेच्या, क्रियेच्या आणि विचार पद्धतीच्या नावास भाववाचक नाम असे म्हणतात. भाववाचक नाम मूळच्या नामापासून स्वतंत्रपणे वेगळे करता येणे शक्य असते. म्हणजे आपल्याला दिसत नाही परंतु इतर ज्ञानेंद्रियांना कळते. भौतिक अस्तित्व जाणवले नाही तरी पण आपण या प्रकारांच्या नामाचा विचार करू शकतो. त्याचं उदाहरण आहे स्लीप, दुसरं आहे काइंडनेस, तिसरं आहे ट्रूथ, चौथं आहे beauty, bravery, courage, wisdom. Kind man यामध्ये मॅनपासून काइंडनेस वेगळा करता येतो. सामान्यतः भाववाचक नामाचे खालील प्रमाणे गट पाडता येतात. म्हणजे पहिला आहे गुणदर्शक, गुणदर्शक, दुसरा आहे स्थितिदर्शक आणि तिसरा आहे कृतिदर्शक. गुणदर्शकामध्ये विसडम, लॉयल्टी, करेज असे, स्थितिदर्शकामध्ये चाइल्डहुड, फ्रीडम, पोएट्री असे, कृतिदर्शकामध्ये मुवमेंट, लॉटर आणि थेफ्ट. भाववाचक नामापूर्वी सहसा कोणतेही उपपद वापरत नाहीत. भाववाचक नामाचा उपयोग सर्वसाधारण अर्थाने केला तर द हे उपपद येणार नाही, परंतु विशिष्ट अर्थाने वापरल्यास उपपद येईल. उदाहरणार्थ, courage is a good quality. Courage Is a good quality. The courage of Abdul Hamid was great.
आवाज कसली लागायची. राम.
काही अबस्ट्रॅक्ट नाऊन आहेत जे कॉमन नाऊनपासून फॉर्म होतात. ते कसे होतात पाहूत. हिरोचं हिरोझम होतं, मदरचं मदरहूड, फ्रेंडचं फ्रेंडशिप, चाइल्ड असेल तर चाइल्डहूड, एजंट असेल तर एजन्सी, बॉय असेल तर बॉयहूड. अशा प्रकारे नामाचे एकूण पाच प्रकार आपण पाहिले आहेत. विशेष नाम, सामान्य नाम, समुदायवाचक नाम, पदार्थवाचक नाम आणि भाववाचक नाम. मला असं वाटतं की हे संपूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला नाम व त्याचे प्रकार नक्कीच समजले असतील. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. Thank you.